नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या वतीने शेतकरी, सभासद आणि वारसदारांच्या हितासाठी अनेक योजना हाती घेतली आहेत. या योजनेत विमा सुरक्षा ही योजना देखील दिली आहे. सभासद व त्यांच्या वारसांसाठी योजना दूरदर्शी व वरदान असल्याचे मत साखर कारखान्याचे संचालक व विद्यमान नगरसेवक शरद जंगटे यांनी व्यक्त केले. आज बोरगाव येथे सभासद भूपाल अमनावर यांचे वारसदारांना अपघात विमा धनादेश वितरण करण्यात आले. कारखान्याचे ऊस विकास अधिकारी विश्वजित पाटील म्हणाले, कारखान्याचे सभासद भूपाल अमनावर यांचे 12 डिसेंबर 2024 रोजी अपघाती निधन झाले होते. त्यांच्या वारसदारांना 5 लाखाचा धनादेश आज वितरण करण्यात आला. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांनी दूरदृष्टी ठेवून ही अपघात विमा योजना हाती घेतली आहे. आज अखेर कारखान्याच्या वतीने 9हून अधिक वारसदारांना या योजनेचा लाभ झालेला आहे. सुशीला अमनावर यांच्याकडे आज 5 लाखाचा धनादेश दिले असल्याचे सांगितले. याप्रसंगी शरद जंगटे, BK Mahajan, Rajshekhar Hiremath, Jitu Patil, Ajit Terdale, Uttam Kadam, Shivaji Bhore, Firoz Afraj, Abhay Karole, Sanju Chougale, Sanjay Jaipal Rodd, Babu Hawale, Vijay Hawale, Mahadev Madiwal, Bharat Kamble, Ajit Kamble, Baban Rendale, Amit Mali, Sanju Mahajan, Ajit Latlate, Raju Latlate, Raosaheb Chokave, Wazir Terdale, Dheeraj Patil उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना लिमिटेड निपाणी यांचे मार्गदर्शक माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व निपाणी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्यामार्फत आपला कारखाना प्रगतीपथावर आहे. कारखान्याच्या सभासदांना दरवर्षी आपण विमा काढलेला असतो. त्या विम्याचं आज इथं बोरगाव येथे वितरण करायचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. भोपाल अमनावर यांचे 12 डिसेंबर रोजी अपघाती निधन झाले असल्याने त्यांच्या वारसांना 5 लाखाचा निधी, 5 लाखाचा विमा कवच आपल्या कारखान्यामार्फत श्री जंगटे साहेब यांच्या हस्ते आपण देतो इथे. आता सध्या सभासदांच्या आर्थिक दृष्टीनं पाठबळ देण्यासाठी हा एक छोटासा कार्यक्रम अण्णा व वहिनी यांच्या हस्ते हलसिद्धार्थमध्ये चालू केलेला आहे. तसेच कारखान्याचे ऊस विकास योजनेअंतर्गत सुद्धा तुम्ही कारखान्याचा लाभ घेऊ शकता. मी हा चेक आपल्या शरद जंगटे साहेबांना देतो, त्यांच्या हस्ते तिने त्यांना देतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.